राज्यातील वाळू डेपोंमधील अनियमितता, गैरव्यवहार आणि नियमांचं उल्लंघन होत असल्याचं लक्षात आल्यानं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी कठोर पवित्रा घेतला असून राज्यातील सर्व सत्तावन्न वाळू डेपोंना नोटीस बजावण्यात आली आहे. विभागीय आयुक्तांमार्फत राज्यातील डेपोंचा वस्तुस्थितीदर्शक अहवाल त्यांनी तीन दिवसात मागितला असून नियमांचं पालन न करणारे डेपो रद्द करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. यासोबतच नदीच्या वाळूवरील अवलंबित्व कमी करण्यासाठी कृत्रिम वाळू धोरण लवकरच मंत्रिमंडळापुढे सादर करण्यात येईल, असंही त्यांनी सांगितलं आहे. वाळू डेपोंमधील गैरप्रकार आणि जनतेच्या तक्रारींवर तातडीनं कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. वाळू वाहतुकी संदर्भातील नियमांचं पालन न करणं, सीसीटीव्ही यंत्रणेचा अभाव आणि डेपोमधून प्राप्त होणाऱ्या रेतीमध्ये होणारी टाळाटाळ यांसारख्या तक्रारी निदर्शनास आल्या आहेत. या पार्श्वभूमीवर सर्व डेपोंच्या कार्यपद्धतीचा आढावा घेण्यासाठी संबंधित विभागीय आयुक्तांना तीन दिवसांत अहवाल सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत, असं मंत्री बावनकुळे यांनी सांगितलं आहे.